त्यामुळं वृद्धाला नेसवलेल्या साडीचा फास भाजपच्या गळ्याला लागण्याची आता शक्यता आहे. मित्रांनो, काही राजकीय नेत्यांना आणि काही पदाधिकारी कार्यकर्त्यांनाही सत्तेचा भलताच माज येताना आपल्याला पाहायला मिळतो आणि हे काही नवीन नाही. पण हा माज कधी कधी भलताच अंगलट सुद्धा येऊ शकतो. कुठल्या तरी पदाच्या अपेक्षेनं किंवा अन्य कुठल्या तरी आशेपोटी खालचे कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या वरिष्ठ नेत्याची मर्जी राखण्यासाठी किंवा त्यांची शाबासकी मिळवण्यासाठी भलतंच कधी कधी काही करून बसतात. त्याचा परिणाम होतो, जो समोर येतो तो मात्र या कार्यकर्त्यांना पुढं प्रचंड अडचणीचा ठरू शकतो. मुंबईच्या डोंबिवलीत तेच घडलं. प्रकाश उर्फ मामा पगारे हे बहात्तर वर्षाचे ज्येष्ठ नागरिक, ते काँग्रेसचं काम करतात. त्यांना कोणाकडून तरी एक पोस्ट आली आणि ती त्यांनी फॉरवर्ड केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातली ती पोस्ट होती. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ती पाहिली आणि मग आपण आपल्या नेत्यासाठी काहीतरी करतो हे दाखवण्याची आयती संधी त्यांना प्राप्त झाली. मग त्यांनी बहात्तर वर्षे वयाच्या या मामा पगारे यांचा शोध सुरू केला. बघा, पंतप्रधान मोदीपासून सगळे सांगतात की वयाचा मान राखा, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करा. आता हे भाजपाचे पदाधिकारी काय करतात बघा, आणि यांच्यामध्ये बघा वीस वर्षापेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्या भाजपच्या पदाधिकाऱ्याचा सुद्धा समावेश होता. भाजपचा पदाधिकारी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेला या मामा पगारे यांना त्यांनी गाठलं आणि भर रस्त्यावर त्यांना साडी नेसवण्याचा मोठा पराक्रम भाजपच्या या पदाधिकाऱ्यांनी केला. सत्तेचा माज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयीची ती काही पोस्ट आक्षेपार्ह होती किंवा असेल किंवा त्यांना तसं वाटलं असेल तर त्यांना पोलीस ठाण्यात जायला हवं होतं ना. पण सत्तेचा माज कधीच कायद्याच्या मार्गाने जात नसतो. आपल्याला बळजबरीनं साडी नेसवली गेली, जातीवाचक अपशब्द वापरले, आपण केलेल्या पोस्टवर आपण ठाम आहोत. त्यांना काही या संदर्भानं वावगं वाटत होतं, वाटलं असेल किंवा तर त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये जायला हवं होतं असं मामा पगारे यांनी म्हटलं. काँग्रेस पक्षानं सुद्धा या प्रकरणी मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला. या सगळ्या भाजपाच्या पदाधिकाऱ्यांचा आणि त्यांनी केलेल्या या निंदनीय घटनेचा निषेध काँग्रेसनं सुद्धा केला. बहात्तर वर्षाचं वय असलेले मामा पगारे या घटनेनं मानसिक धक्क्यात गेले. सभ्यतेनं वागलेले हे मामा पगारे भर रस्त्यावर त्यांना साडी नेसवलेली, वय वर्ष बहात्तर, मानसिक धक्का तर बसणारच. तक्रार करण्यासाठी पोलीस ठाण्यात जात असताना अर्ध्या वाटेवरच ते भोवळ येऊन खाली पडले. सध्या ते रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत.
एकंदर या प्रकारामुळं काँग्रेस आक्रमक झालेली आहे आणि काही पदाधिकाऱ्यांनी दुर्गाडी किल्ल्यावर जाऊन दुर्गा मातेला साडी अर्पण केली आणि भाजपच्या या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सद्बुद्धी दे ग माता अशा पद्धतीची प्रार्थना केली. पण हे एवढ्यावर नाही थांबलं. काहींनी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन याची तक्रारही केलेली आहे मामा पगारे यांच्या वतीनं, त्यांच्या बाजूनं. तरी सुद्धा बघा, भाजपचे पदाधिकारी आमच्या नेत्याची बदनामी केली तर आम्ही सहन करणार नाही, कुठल्याही गुन्ह्याला आम्ही सामोरं जाऊ अशा ताठर म्हणा किंवा आडमुठ्या भूमिकामध्ये म्हणा भाजपचे पदाधिकारी अजूनही ठाम आहेत. दुसरीकडे काँग्रेस सुद्धा आक्रमक झालेली आहे, त्यामुळे साडीचा हा वाद पेटताना दिसू लागलेला आहे. भारतीय जनता पक्ष पदाधिकाऱ्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होऊ लागलेली आहे. त्यामुळं वृद्धाला नेसवलेल्या साडीचा फास भाजपच्या गळ्याला लागण्याची आता शक्यता आहे. कायदेशीर मार्गाने न जाता गुंडगिरी करीत एका बहात्तर वर्षे वयाच्या ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीमध्ये भाजपच्या या पदाधिकाऱ्यांनी केलेलं हे वर्तन केव्हाही निषेधार्हच आहे आणि त्याचा निषेध केलाच पाहिजे आणि त्याप्रमाणे तसा निषेध होताना दिसतोय सुद्धा. पण भाजपच्या या गुंडशाहीवर, या गुंडगिरीवर, झुंडशाहीवर कारवाई करण्यासाठी पोलिसांचे हात मोकळे असू शकतील का? पदाधिकारी भाजपचे, सत्ता भाजपचे, गृहमंत्री भाजपचे आणि पीडित काँग्रेसचे, कोण न्याय देणार? आणि खरोखरच पोलिसांना न्याय द्यायला राज्यकर्ते पोलिसांचे हात मोकळे ठेवतील का? खरं तर हेच आता पाहायचं आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.